श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. महाशिवरात्र दिवशी हा एक अध्याय नक्की वाचा, सर्व इच्छा पूर्ण होतील. महाशिवरात्र दिवशी महादेवांची कोणतीही सेवा मनापासून केल्यास तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी, संकट, दुःख, आजारपण आहे ते सर्व काही दूर होते व महादेवांची कृपा कायम राहते. यासाठी मनाने, इच्छेने, वेळेनुसार कोणतीही सेवा करा, पण महादेवांची आपण मनापासून कोणतीही सेवा नक्की करायला हवी. या दिवशी महादेवांना प्रसन्न करून घेण्याचा दिवस आहे. महाशिवरात्र दिवशी कोणतीही सेवा करा, फक्त मनामध्ये विश्वास ठेवा, मी ही सेवा केली आहे तर माझे जीवन सुखी होणार आहे, माझ्या जीवनामध्ये माझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. महादेवांची सेवा मनाने आपण कोणतीही करा, महादेव नक्की प्रसन्न होतात. असे नाही की तुम्ही भरपूर सेवा करायला हवी तेव्हाच महादेव प्रसन्न होतील व तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तुम्ही तुमच्या इच्छेने एक तांब्या जलही अर्पण केले, मनापासून प्रार्थना केली तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. जीवनामध्ये काही अडचणी आहेत, आजारपण आहे, दुःख, संकट संकट दूर होत नाही, कष्ट संपत नाही, यासाठी ही एक सेवा करा. कितीही कामामध्ये असाल, कामामधून वेळ मिळणार आहे. ही सेवा रात्री करायची आहे. दिवसभरामध्ये तुम्ही तुमचे कामे करू शकता. असे नाही की दिवस रात्र सेवा करत राहायची आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार करत राहा. तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा एक अध्याय नक्की वाचा. खूप महत्त्व आहे हा एक अध्याय वाचनासाठी. तुम्ही हा एक अध्याय महाशिवरात्र दिवशी नक्की वाचावा. ज्या काही अडचणी, संकट आहेत त्या दूर होण्यास भरपूर मदत होते व महादेवांची कृपा कायम तुमच्यावरती राहते. यासाठी काही लोकांना उपवास करणं शक्य नसेल, प्रकृतीला झेपत नसेल, काही कारणाने सेवाही नाही करता आली तरीही सात्विक आहार नक्की घ्यावे, सात्विक भोजन करावे. या दिवशी उपवासामध्ये भगर चालत नाही तर तुम्ही इतर कोणतेही फळ घेऊ शकता, दूध घेऊ शकता, फलाहार घेऊ शकता. बरेच पदार्थ आहे, त्यातील कोणतेही पदार्थ तुम्ही घेऊ शकता भगर सोडून. महाशिवरात्र दिवशी काही नियम नक्की पाळावे, तसेच ब्रह्मचर्याचे पालन करावे, मांसाहार पूर्णपणे बंद ठेवावा, मद्यपान बंद करावे. तसेच जीवनामध्ये काही अडचणी, निगेटिव्ह लोकं आहेत, निगेटिव्ह ऊर्जा आहे, त्यापासून दूर राहावे, शांतता ठेवावी. घरामध्ये निगेटिव्ह गोष्टी बोलू नये. शांतपणे कोणी निगेटिव्ह बोलत असेल तरीही लक्ष न देता आपण आपल्या नामस्मरणामध्ये दिवस काढावे. कारण महादेवांचे तुम्ही मनापासून कोणतीही सेवा नाही केली तरीही तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तुमच्या इच्छा पूर्ण होतात. जीवनामध्ये काही कष्ट आहे, दुःख आहे, अडचणी आहेत त्या सर्व दूर होतात. कर्म नेहमी चांगले ठेवावे, कष्ट करत राहावे. जीवनामध्ये एक दिवस नक्की येतो, सर्व काही अडचणी दूर होतात. शेवटी कर्म कर्म आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये आडवे येतात. कर्म नेहमी चांगले ठेवावे, इतरांना मदत करावी. महाशिवरात्र दिवशी काही गोष्टी नक्की पाळायला हव्यात. या दिवशी घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह गोष्टी ठेवायच्या आहेत, पॉ पॉझिटिव्ह गोष्टी बोलाव्या. काही कारणाने सेवा करता नाही आली, सेवा करायला वेळ नाही मिळाला तरीही तुम्ही अगदी रात्रीही सेवा करू शकता. बारापर्यंत करायची आहे. सेवा खूप साधी सोपी आहे. तुम्ही सकाळी कोणतीही सेवा नाही केली किंवा उपवास नाही केला तरीही तुम्ही हा एक अध्याय नक्की वाचन करा. तुम्ही ज्या काही सेवा नाही केल्या त्या सर्व सेवा केल्याचे फळ तुम्हाला नक्की मिळते व महादेव तुमच्यावर प्रसन्न होतात, तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. यासाठी तुम्ही कधीही तुम्हाला अगदी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही बारापर्यंत कधीही महादेवांना एक तांब्या जल अर्पण करायचं आहे. अगदी घरामध्येही तुम्ही ही सेवा करू शकता. थोडा वेळ प्रार्थना करायची आहे. मनामध्ये तुमच्या इच्छा आहे, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत पूर्ण होत नाहीत, यासाठी संकल्प करून हा एक अध्याय वाचन केल्याने तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. तुम्हाला ही सेवा करण्यास खूप साधी सोपी सेवा आहे, पण महाशिवरात्र दिवशी आपण हा अध्याय नक्की वाचन करावे. ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या दूर होण्यास भरपूर काही मदत मिळते व तुमच्या इच्छाही पूर्ण होतात. यासाठी खूप साधी सोपी सेवा करायची आहे. अगदी तुम्ही देवासमोर बसून महादेवांची पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे, तुमची इच्छा बोलायची आहे, संकल्प सोडायचा आहे व तुम्हाला शिवलीला अमृत यातील अकरावा अध्याय पठण करायचे आहे. अगदी तुम्ही तुमच्या इच्छेने करू शकता. तुम्ही संकल्प करता तेव्हा तुम्हाला बोलायचं आहे. तुम्ही सात वेळा करू शकता, अकरा वेळा, एकवीस, एकशे आठ, अगदी तुमच्या मनाने तुम्ही बारापर्यंत कोणतीही सेवा करा. तुम्हाला वेळ असतो त्या वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करायची आहे. मनापासून आपण कोणतीही सेवा करतो तेव्हा त्याचे फळ नक्की मिळते. फक्त मनामध्ये विश्वास असायला हवा. विश्वासाने कोणतीही सेवा केल्यास तुम्हाला नक्की फळ मिळते. विश्वास नसेल तर कोणतीही सेवा, अध्याय, मंत्र, जाप, व्रत केले कोणतेही फळ मिळत नाही. सेवा करता तेव्हा विश्वास मनामध्ये नक्की ठेवावा. मनापासून हा एक अध्याय तुम्ही वाचन करा. महाशिवरात्र दिवशी हा अध्याय वाचन करण्याला खूप महत्त्व आहे. तुमचंही जीवन बदलून जाणार आहे. जीवनामध्ये भरपूर काही अडचणी आहेत, संकट आहेत. काही केल्याने संकट दूर होत नाहीत, अडचणी दूर होत नाहीत. त्यासाठी खूप साधी सोपी सेवा आहे. अगदी तुम्ही घरामध्ये ही सेवा करा. असे नाही की तुम्हाला खूप मोठी पूजा मांडणी करावी लागेल, खूप मोठी पूजा करावी लागेल असे नाही. उपवास करणं शक्य नसेल, सेवा करणं शक्य नसेल, कमीत कमी मंत्र जप नक्की करावा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय दिवसभरामध्ये तुमच्या मुखामध्ये नामस्मरण असायला हवं. नामस्मरणामध्येही खूप ताकद आहे. कोणतीही सेवा नाही केली किंवा कोणतेही उपवास नाही केले तर तुम्हाला फळ मिळणार नाही असे नाही. आपण मनापासून कोणतीही सेवा करतो त्याचे फळ नक्की मिळते. फक्त मनामध्ये विश्वास असायला हवा. ही सेवा मनापासून केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. काही नियम नक्की पाळावे. या दिवशी घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह गोष्टी बोलाव्या, पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे. निगेटिव्ह लोकांपासून लांब राहावे. जे काही निगेटिव्ह लोक आहेत, वाईट विचार करतात, त्या लोकांपासून जास्तीत जास्त दूर राहिलेले चांगले. कधी आपल्या जीवनामध्ये काही अडचणी येत आहेत, संकट येत आहेत, काही गोष्टी, काही निगेटिव्ह लोक आहेत, त्या लोकांपासून कायम लांब राहावे. जमल्यास तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्येही जाऊन येऊ शकता, दर्शन घेऊ शकता. या दिवशी आपण कोणतीही सेवा करा, फक्त विश्वासाने करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील व तुमचेही काही स्वप्न आहेत ते तुम्हाला नक्की पूर्ण होतील. महादेवांची कृपा कायम तुमच्यावरती राहणार आहे. ही सेवा करा, खूप साधी सोपी आहे, जास्त वेळ लागत नाही. अगदी तुमच्या इच्छेने तुम्ही कितीही वेळा पठण करू शकता. फक्त विश्वासाने करा की मी ही सेवा करत आहे तर माझी इच्छा पूर्ण होणार आहे. ही सेवा करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.